खेळण्याचा काही इश्यूच येत नाही ते स्काईप करायसाठी मी दोन वेळा मी स्काईप करायचा प्रयत्न केला माझ्या लक्षात नाही आलं पटकन कसं करायचं नंतर स्काईप दुसऱ्याच सेकंदाला स्काईप झालेला आहे तो स्किप झालेला नंतर पण तो स्किप झालेला तुम्ही व्हिडिओ दाखवलोच नाही तुम्ही व्हिडिओ एकदा पूर्ण बघा आणि मी तो स्किप केला की नाही बघा तुम्हाला लगेच लक्षात येईल ज्याने काढला असेल ज्याने काढला असेल काढू दा ना काढत नाही काढला असेल तर काढू द्या काही तुमत नाही परंतु खालच्या हाऊसमध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या युट्यूबवर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला मोबाईल उघडला आणि जे त्याच्यावरती डाऊनलोड झालेला गेम होता तो गेम मी स्काईप करत होतो स्काईप करताना ते तिथे कोणतरी व्हिडिओ काढला असेल का तशी काय सांगता येत नाही तुम्हाला असं म्हणायचं तेवढाच व्हिडिओ घेऊन तुम्हाला टार्गेट केलं जात आहे त्या शंभर टक्के त्यांना काय दुसरं मला सांगा आतापर्यंतचा रोहित पवारांचे माझ्या संदर्भातले काय प्रश्न आहे शेतकरी संदर्भात तरी प्रश्न आहे का शेतकरीची काळजी त्यांनाच आहे आम्हाला नाही का अहो आम्ही शेतकऱ्यांसाठी गावगाव फिरतो विभागात जातो शेतकऱ्यांसाठी बैठका घेतो नवीन धोरणं तयार करतो नव्या प्रकारचे आदेश देतो इतक्या मोठ्या प्रमाणात काम सुरू असताना त्यांना ते काम कसं दिसतंय आणि एरिका मिळतो हो का दिसतात का यात काय अर्थ आहे याच्यामध्ये हे उगीच स्वतःची करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हातांचा प्रयत्न आहे पण त्याच्याने काय होत नाही अशा प्रयत्नाने काही जनता याला या बळी पडणार नाही हे मला कल्पना आहे आपण काय संदर्भात विभागाला काही जो निधी आहे तो अपुरा आहे त्यामुळे कृषी मंत्री अशा पद्धतीने रमी खेळत आहे अशी आपल्या ठीक आता नाही अजिबात नाही कृषी विभागाला निधी पण भरपूर आहे आणि कृषी विभागाच्या योजना पण चांगल्या आहेत तेव्हा रमी मी खेळतच नव्हतो पहिली गोष्ट मी सांगितलंय की मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललेलं आहे ते पाहण्यासाठी युट्यूबवर या ठिकाणी ऑन करायचा म्हणून फोन ऑन केला होता परंतु त्याच्यावरती कुणीतरी डाऊनलोड केला होता फोन तो गेम तो तो गेम मी स्काईप करतो स्किप करत असताना तेवढा तो, तो, तो व्हिडिओ आलेला असेल संजय राऊत आणि मला त्याचा शो घेण्यासारखं असं काही वाटत नाही त्यात काय आज खर चोरीस काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या उर्दा स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेळ वागडं पाप केलेलं आहे असं काय त्याच्यामध्ये काय विशेष काय त्याच्यामध्ये मी स्काईप करत असताना तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर जाहिराती येतात येत नाही का तुमचा मोबाईल ऑन करा युट्यूबला जाबर तुम्ही तुम्हाला जंगली रम्य जाहिराती येत नाही का जंगली रम्या जाहिरात येतात गाण्याच्या जाहिराती येतात कुठल्याही प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती आणि अपरिहार ते काय रोहित पवारच्या ह्याच्यात येत नाही का रोहित पवारच्या मोबाईलमध्ये येतात ना कुठल्या गोष्टीचा भांडवल करावा कुठल्या गोष्टीचा भांडवल करू नये हे रोहित पवारांना कळलं पाहिजे रोहित स्वतःची करमणूक करून घेतात ते दुसरं काही नाहीये साहेब करताना त्यांनी रोहित पवारने तुम्हाला भाजपमध्ये अजिबात नाही खोटा आरोप आहे अतिशय सुंदर काम विधानसभेत झालेलं आहे विरोधी पक्षांना काहीही करता आलं नाही आणि विरोधी पक्ष कारण नसताना या ठिकाणी टार्गेट करते त्यांना ज्या गोष्टीमध्ये त्यांना कळलं की आता आपलं सरकारकडे येऊ शकत नाही त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये गरळ रोखणं त्यांच्या विरोधामध्ये त्यांची बदनामी करणं असा एकमेव कार्यक्रम सध्या विरोधी पक्षाच्या लोकांनी हातात धरलेला दिसतो त्यामुळे असं काही कोणी काही केलेलं नाही आणि कुठल्याही शेतकऱ्याच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधामध्ये कुठलंही स्टेटमेंट या ठिकाणी मी केलेलं नाही शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय आहेत तेच हाऊसमध्ये घेतलेले आहेत आणि त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा आमच्या विभागामार्फत आमची सुरू आहे काही त्यांच्यामध्ये कारण मला मला फार इंटरेस्ट वाटत नाही सत्ताधारी पक्षाचे आमदारही असले आणि कोणीही असलं तर त्याच्यामध्ये काही पाप केलेलं नाही आहे त्यामुळे काय याला फार एवढं महत्व देण्यासारखी परिस्थिती आहे असं मला वाटतं अननेसुसरली मीडिया त्याला जास्त महत्व देते मीडियाने एवढं महत्व का द्यावं असं काय त्याच्यामध्ये स्किप करत असताना एखादा फोटो जर त्या ठिकाणी आला तर त्यामध्ये तुम्हाला एवढं वाईट वाटण्याचं काय कारण आहे एवढं त्याला डोक्यावर घेण्याचं काय कारण संजय राऊतांनी एक मोठा दावा केला अमित शहाने एक मोठी लिस्ट काढली आहे ते संजय राऊतांना माहिती असेल लिस्ट त्यांच्या नाव माहिती असेल नाव आहे ते संजय राऊतांना जास्त माहिती असेल मला नाही सांगताना सर हिंदी है तीज़ तीज़ वो वीडियो है नहीं नीचे के हाउस में क्या चल रहा है ऊपर का हाउस अर्जन हो गया था तो नीचे के हाउस में क्या बिजनेस चल रहा है वो देखने के लिए यूट्यूब ओपन करने के लिए मैंने मोबाइल हाथ में लिया था किसी ने तो भी मेरे मोबाइल में गेम डाउनलोड किया होगा शायद उसको स्किप मैं कर रहा था उस, उसने एक दस बारह सेकंड के अंदर वो रि, रिकॉर्ड किया गया है लेकिन उसके बाद में मेरा आपने वो वो जो गेम है वो मैंने स्किप किया हुआ है वो मोबाइल आपने क्यों नहीं देखा ट्यू, बताई वो बताओ ना, ना उधर से आप विधानसभा में जाके विधान परिषद में जाके निकालो और उसमें मालूम पड़ेगा आपको कि मैंने स्किप किया घर ये गलत है ये उनकी अपनी एक चाल है और वो चाल कभी कामयाब नहीं होगी On this?、Okay.